भगवंताने अर्जुनाला जो श्रीमद भगवद्गीता नावाचा ग्रंथ सांगितला तो का सांगितला? काय विषय आहे त्या ग्रंथाचा? आपण जर विद्वानाचे जर मत पाहिले तर कोणी सांगतं श्रीमद भगवद्गीता हा ज्ञानाचा ग्रंथ आहे, काही लोकांचं म्हणणं आहे हा कर्माचा ग्रंथ आहे आणि काही लोकांचं म्हणणं आहे हा योगाचा ग्रंथ आहे. अनेक प्रकारे आपापल्या मनाप्रमाणे याच्या व्याख्या केल्या. पण मुख्य विषय काय असेल भगवद्गीतेचा? आपण जर विचार केला तर ज्यावेळेस युद्धाचा प्रसंग होता आणि युद्धाच्या प्रसंगामध्ये भगवंताने अर्जुनाला हा ग्रंथ सांगितला. काय झालं, काय कारण होतं सांगण्याचं? तर युद्धाला गेल्याच्या नंतर ज्यावेळेस अर्जुनाने भगवंताला प्रार्थना केली की बाबा तू काय कर, माझा रथ दोन्ही सैन्याच्या मधामध्ये नेऊन उभा कर आणि उभा केल्याच्या नंतर मला बघू दे माझ्यासोबत युद्ध करण्याला कोण कोण आहे, माझ्यासमोर ते युद्ध करावं त्याची इतकी योग्यता आहे का, मला बघू दे. पण असं केल्याच्या नंतर ज्यावेळेस भगवंतानी रथ दोन्ही सैन्याच्या मधामध्ये नेला आणि त्यावेळेस अर्जुनानं बघितलं, अरे हे तर आपलेच बांधव आहेत, आपलेच गुरु, आपले मित्र युद्ध करण्यासाठी पुढे उभा आहेत. त्यावेळेस तो युद्ध करण्याला त्यांनी नाकार दिला. त्यांनी नाकार दिल्यामुळे भगवंताने श्रीमद भगवद्गीता त्याला सांगितली. का सांगितली? ज्ञानोबाराय सांगतात बरं का, ज्ञानोबारायाचा शब्द आहे. भगवद्गीतेचा मुख्य विषय काय आहे तर ज्ञानोबाराय म्हणतात भगवद्गीतामध्ये आधीच विवेकाची गोटी, भगवद्गीतामध्ये ही विवेकाची गोष्ट आहे, विवेकाची भाकड गोष्ट नव्हे, विवेक म्हणजे याचा अर्थच असा होतो की अर्जुनाचा विवेक नष्ट झाला होता. का नष्ट झाला? अर्जुन काय म्हणत होता? अर्जुनाला युद्ध करायचं सांगितलं भगवंताने. अर्जुनाचं जन्माच्या पूर्वीपासून ज्यावेळेस तो अर्जुन त्याच्या आईच्या पोटामध्ये होता त्यावेळेसपासून त्याच्यावर युद्धाचे संस्कार होते. पण युद्धाचे संस्कार असतानाही तो युद्ध करायला गेल्याच्या नंतर संन्यास घ्यायचा म्हणत होता, मला संन्यासी व्हायचं. बघा, त्याच्या शरीराची जी प्रकृती आहे ती युद्धाची आहे आणि युद्ध न करता तो काय म्हणतो, मला संन्यास घ्यायचा. त्याचा विवेक नष्ट झाला, विचार करण्याची क्षमता नष्ट झाली, आपण कोण आहोत हेच तो विसरून गेला. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, बाबा तुझं नव्हे हे उचित, तुला हे युद्ध न करणं, संन्यास घेणं तुझ्यासाठी उचित नव्हे. संन्यास घेण्यासाठी जी प्रकृती लागते, जे शरीरामध्ये लक्षणं लागतात ते तुझ्या ठिकाणी नाही. तू बळजबरी संन्यास घेण्याचा प्रयत्न करू नको. तू व्यवहारी आहे, तू राजकारणी माणूस आहे, तू राजकारणाच्या ठिकाणीच शोभायमान दिसणार. तू जर संन्यास घेतला तर तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. संन्यास घेण्यासाठी जी योग्यता लागते ती तुझ्या ठिकाणी नाही. म्हणून तू काय कर, तू युद्ध कर.
आणि या युद्धाच्या त्या वेळेस तुला तुझ्या अंतःकरणामध्ये जी दया उत्पन्न झाली ना, ती दया या ठिकाणी उत्पन्न होणं योग्य नाही. या ठिकाणी तू युद्ध करणं, शत्रूला नाश करणं, शत्रूवर विजय मिळवणं हे तुझ्यासाठी योग्य आहे. पण तू मूर्ख, सांडिये मूर्ख पण. ज्ञानोबाराया सांगतात, अर्जुना तू मूर्खामुळे वागू नको. भगवंताचे शब्द आहे हा, सांडिये मूर्ख पण आणि उठी हे धनुष्यबाण, तू उठ आणि धनुष्यबाण घेऊन या शत्रूचा नाश कर. असं भगवंतानी त्याला काय सांगितलं, विवेकाची गोष्ट सांगितली. अर्जुन म्हणतो, बाबा भगवंता तू माझा मित्र आहे रे, तू कधी तुझ्या गुरुला मारशील का, तुझ्या भावाला तू मारशील का? भगवंत सांगतात, अर्जुना तू मूर्ख आहे का रे, तुला एवढं लक्ष देऊ नये का? आता तुला काय घरी अगोदर माहित नव्हतं का आपल्याला युद्ध कोणाबरोबर करायचं? अरे तुझे आज नातलग झाले की तुझे पूर्वी तुमचं आज युद्ध नाही ने, तुमचं फार जुनं युद्ध आहे आणि रोजच तुमची कटकट आहे, असे भगवंताचे शब्द आहे. तुमचं काय ते भांडण, घरातलं भांडण रोज असं अचानक झालं असं नाही ना, तुमचं रोजच घरातलं भांडण आहे आणि तुला अगोदर पूर्वी माहित आहे, माहित असतानाही तू तरी आताची काय झाले सोयरे तुझं? भगवंत सांगतात, अरे तुझे आता सोयरे झाले काय, पूर्वीपासून तुझे सोयरे आहेत, पूर्वीपासून तुझे मित्र आहेत, गुरु आहेत, मग तू युद्धाच्या भूमीमध्ये आलाच कशाला? आणि आता आला ना, तुला युद्ध करावंच लागेल. युद्ध करणं हेच तुझ्यासाठी योग्य आहे. नाहीतर तू जर युद्ध केला नाही, तू जर पळून गेला तर तुझी किती काही आतापर्यंत तुझा कीर्ती कमवली, यश कमवली, ते संपूर्ण नष्ट होईल. आणि अर्जुना बघा, तुला युद्ध करायचं आणि युद्ध जर तू करायला लागला आणि तू जर कधी या युद्धामध्ये मरण जर पावला तरी तुला स्वर्गातील लोक प्राप्त होईल. कारण की क्षत्रियाचा धर्म आहे युद्ध करणं, संन्यास घेणं नाही. तू जर संन्यास घ्यायचं ठरवलं तर तुझं पतन होईल, आता तू तुझं बघ. म्हणून भगवद्गीतेचा जर मुख्य विषय जर काय असेल तर विवेक आहे, विवेक.